मंडळी, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. अठरा मार्चपासून सुरू झालेल्या या मालिकेला प्रेक्षकांनी अल्पावधीतच खूपच प्रेम दिलं. या मालिकेतील प्रत्येक पात्राला प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. तर अभिनेता राकेश बापट आणि अभिनेत्री वल्लरी विराज यांची प्रमुख भूमिका असलेल्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेला चांगली टी आर पी आहे. या मालिकेत राकेशने एजे म्हणजेच अभिराम जहागीरदारची भूमिका साकारली असून वल्लरीने लीला हे पात्र साकारलं आहे. दोघांची जोडी सध्या प्रेक्षकांना आवडू लागली आहे. अशातच लीला म्हणजे अभिनेत्री वल्लरी विराजचा हिंदी चित्रपट प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटातील तिच्या कामाचं सध्या कौतुक होताना दिसतंय. तर गौरव राणा दिग्दर्शित मै लढेगा या चित्रपटात वल्लरी झळकली आहे. या चित्रपटाची कथा आकाश प्रताप सिंग यांच्या भोवती फिरते. बेबी चित्रपटात झळकलेला अभिनेता आकाश प्रताप सिंगने ही भूमिका साकारली आहे. तर मै लढेगा चित्रपटात वल्लरी आकाशच्या मैत्रिणीच्या भूमिकेत पाहायला मिळाली. सव्वीस एप्रिलला वल्लरीचा मै लढेगा हा चित्रपट प्रदर्शित झाला असून सध्या या चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. अनेक जण वल्लरीच्या कामाचं सध्या कौतुक करताना दिसत आहेत. दरम्यान वल्लरीने याआधी हिंदी मालिका आणि चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. काही दिवसापूर्वीच तिचा कन्नी हा मराठी चित्रपटसुद्धा प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात हृता दुर्गुळे, शुभंकर तावडे, अजिंक्य राऊत यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. सध्या वल्लरी विराज ही झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीला हे पात्र साकारून घराघरात लोकप्रिय झाले आहे. तर लीलाची नवरी मिळे हिटलरला ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.